विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचलित अत्याधुनिक सुविधांसह आत्मा मालिक हॉस्पिटल, नगर मनमाड रोड, कोकमठाण येथे कार्यरत असून येथे प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय तसेच विविध आजारांवर उपचार व शस्त्रक्रिया या ठिकाणी उपलब्ध आहेत. तसेच अपघात, अधिदक्षता, हृदयरोग, युरोसर्जन, अस्थिरोग, बालरोग, डायलिसिस, मेंदुरोग, नेत्ररोग, कर्करोग, कान, घसा, दंतरोग, फिजिओथेरपी असे विविध आजारांवर या ठिकाणी उपचार उपलब्ध असून आरोग्याच्या विविध योजना या ठिकाणी सुरू करण्यात आलेल्या आहे. या योजनांचा रुग्णांनी लाभ घ्यावा असे आवाहन आत्मा मालिक ध्यानपीठाचे अध्यक्ष नंदकुमार सूर्यवंशी अधिक माहिती देताना म्हणाले.
आत्मा मालिक विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट ही एक सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था आहे. ती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ध्यानासाठी आणि संस्थेच्या विविध सामाजिक कार्यासाठी प्रसिद्ध आहे. आत्मा मालिक ध्यानपीठाच्या अंतर्गत ध्यानाचे आणि आध्यात्मिक कार्याचे उपक्रम चालतातच, पण त्याचबरोबर समाजसेवेचेही उपक्रम जात चालतात, ज्याच्यामध्ये आमचं आत्मा मालिक हॉस्पिटल हे शंभर बेडचं हॉस्पिटल आहे, ज्यामध्ये प्रधानमंत्री जन आरोग्य योजना, महात्मा फुले जन आरोग्य योजना, त्याचबरोबर आत्मा मालिकने स्वतःची आत्मा मालिक आरोग्य योजना सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. आणि या आत्मा मालिक सुरक्षा योजनेच्या अंतर्गत महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो म्हणजे इतर सर्व योजना आहेत, या योजनेमध्ये ठराविक उपचार, ठराविक गोष्टींसाठी उपचार केले जातात आणि त्याला इंडोर पेशंट म्हणजे I P डीला ॲडमिट व्हावं लागतं. परंतु आत्मा मालिकने या उपक्रमाच्या अंतर्गत जी पण ओ पी डी आहे, म्हणजे कोणतीही साधी ताप, थंडी, खोकला असो किंवा मोठ्या प्रकारचे कन्सल्टंटची ओ पी डी असो, ती ओ पी डी या योजनेच्या अंतर्गत या योजनाधारकांना उपलब्ध करून दिलेली आहे. एप्रिल ते म्हणजे या चालू वर्षामध्ये एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत ही आरोग्य योजना लागू राहणार आहे. या योजनेसाठीची नावनोंदणी आणि या योजनेचं कार्ड मिळवण्यासाठी नावनोंदणी करण्याचं काम हॉस्पिटलमध्ये चालू आहे. साधारणपणे वीस हजारापर्यंतचे कार्डधारक आम्ही या वर्षामध्ये तयार करणार आहोत आणि त्या योजनेमध्ये आम्ही मुख्यत्वे करून ज्या घटकांना समाविष्ट केलेलं आहे त्या घटकांचं आम्ही या ठिकाणी माहिती देतो आहे की केशरी आणि पिवळे रेशन कार्डधारक जे आहेत या कार्डधारकांना ओ पी डी म्हणजे जरी जन आरोग्य योजना शासनाच्या लागू होत असल्या तरी ओ पी डी अंतर्गत त्यांना कोणत्या सुविधा मिळत नाहीत, तर त्या या योजनेच्या अंतर्गत आम्ही देण्याचं मान्य केलेलं आहे. त्याचबरोबर कोकमठाण, सावळीविहीर, चांदे कासारे, जेऊर कुंभार कुंभारी आणि कोपरगाव आणि शिर्डी या हॉस्पिटलच्या परिसरातील नागरिकांसाठी, मग तो पिवळा कार्डधारक असो किंवा रेशन कोणताही कार्डधारक असो, सर्वांसाठी ही योजना जी आहे ती लागू करण्याचं ठरवलेलं आहे आणि त्याच्या कार्डचं वाटप जे आहे ते हॉस्पिटलच्या प्रिमायसेसमध्ये चालू आहे. तर ज्यांना या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्या योजनेच्या लाभासाठी ते येऊ शकतात. त्याचबरोबर या योजनेची माहिती प्रत्येक गावामध्ये पोहोचावी आणि प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचावी याच्यासाठी आम्ही सर्व ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी आणि महसूल अधिकारी, पोलीस अधिकारी, पोलीस डिपार्टमेंटचे सर्व अधिकारी आणि कर्मचारी या सर्वांना या योजनेमध्ये समाविष्ट करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर सर्व गावचे सरपंच आणि ग्रामपंचायत पंचायत सदस्य जे आहेत त्या सर्वांना या योजनेमध्ये सहभागी करून घेतलेलं आहे. संपूर्ण योजनेची माहिती महाराष्ट्रभर पोहोचावी याच्यासाठी सर्व पत्रकार मंडळी जे आहे ते त्यांनाही या योजनेमध्ये सहभागी करून घेतलेलं आहे. आणि ओ पी डी सुविधा मोफत मिळणारच आहे. त्याचबरोबर I P D हॉस्पिटलकडून जे इंडोर चार्जेस असतात, म्हणजे जसे बेड चार्जेस असतात, I C you charges असतात आणि बऱ्याच प्रकारचे चार्जेस असतात, जे हॉस्पिटल स्वतःहून ज्याच्यामध्ये फक्त आमच्या सुविधांशिवाय दुसरं काही टाकत नाही, अशा सुविधांवर साधारणपणे वीस टक्क्यापासून ते पन्नास टक्क्यापर्यंतच्या सूट देण्याची पण योजना ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या ग्रुपना दिलेली आहे. त्याचबरोबर औषधांमध्ये सूट आम्ही या योजनेच्या अंतर्गत कार्डधारकांना देणार आहोत आणि एकंदरीत प्रत्येकाचा उपचार हा माफक दरामध्ये आणि सुटसुटीत आणि चांगल्या पद्धतीने उपलब्ध व्हावा यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. आत्मा मालिक हॉस्पिटलमध्ये आता सर्व प्रकारच्या ओ पी डी म्हणजे सर्व प्रकारच्या आजारांचं निदान केलं जातं, त्याचबरोबर सर्व प्रकारच्या लॅब टेस्ट, त्यानंतर रेडिओलॉजिकल टेस्ट जसं सी टी स्कॅन, त्याचबरोबर एक्सरे या सगळ्या गोष्टी या ठिकाणी उपलब्ध आहेत. यू एस जी म्हणजे सोनोग्राफी वगैरे या सगळ्या गोष्टी उपलब्ध आहेत आणि एक एप्रिलपासून ही योजना सुरू होणार आहे. तर जे लाभधारक जे मी आत्ता ज्या विभागामध्ये डिक्लेअर केलं त्या पद्धतीने त्या विभागामध्ये येणारे म्हणजे पिवळे रेशन कार्डधारक असोत, आजूबाजूच्या गावातल्या परिसरातले लोक असोत किंवा ज्यांच्यासाठी ही योजना लागू करायची आहे ते सर्वजण असोत, त्या सर्वांना ही योजना आम्ही योजना कार्ड देण्याचं काम हे हॉस्पिटलच्या परिसरात आम्ही स्वतंत्र कार्यालय खोलून त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे. आणि जास्तीत जास्त वर्षभरामध्ये आम्हाला वीस हजार ह्यांना कार्डधारकांना लाभ द्यायचा आहे या वर्षामध्ये, तर वीस हजार कार्डधारकांपर्यंत ही योजना जोपर्यंत ते मेंबर होत नाहीत तोपर्यंत ही योजना आणि कार्ड देण्याचं कार्य चालू राहणार आहे आणि एक एप्रिलपासून हे कार्ड देण्याची प्रक्रिया सुरू होते. तर सर्वांनी या गोष्टीचा, आत्मा मालिकच्या या आरोग्य सुविधेचा लाभ घ्यावा. आमचं ब्रीदच आहे की निस्वार्थी आणि प्रामाणिक सेवा करणं आणि यश देण्याचं काम हे परमेश्वर निश्चित करणार. तर निस्वार्थी सेवा, we care आत्मा क्युअर असं आमचं ब्रीद आहे आणि या ब्रीदप्रमाणे कार्य करण्याचं काम आम्ही सुरू करत आहोत आत्मा मालिक.
बिपिन गायकवाड, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.